माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आता मी यांचा ऐकून सुरू करू, तुमचा ऐकून नाही, या मंत्र्यांचा ऐकून मी करू.
आपल्याला वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करा, चालू करावं आपण.
मंत्र्याचा ऐकू का मी?
माझ्याकडे बघून बोला.
कोण सांगलं या मंत्री मला सांगणार आहे जागेवर उभं राहून? अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत, मला सांगतायत.
चालू करावं, चालू करा. 4 वाजता गिलोटीन आहे. विरोधी पक्षनेते विनंती आहे, आपलं कन्क्लूड करा.
हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत? लाज वाटत नाही म्हणतो आता बोलायला सांगणार आहे. कुठे लक्ष आहे तुमचे? मंत्री कुठे आहेत?
महोदय, अध्यक्ष महोदय, आता सभागृहात विरोधी पक्ष नेते जे काही बोलतायत किंवा एकंदरीत त्यांना कुणाला काही चर्चा करायची नाही.
सन्मान्य अजितदादा.
तर मी आता आजच्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो. मग काय किती वेळ असं नाही चालणार, अजिबात नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.